नमस्कार, मी सौ जागृती किरण महाजन, मंचर नगर पंचायत नगराध्यक्ष पदाची इतर मागास प्रवर्ग ओबीसी आरक्षणाची उमेदवार, अपक्ष उमेदवार आहे. आज संपूर्ण मंचरमध्ये जवळजवळ सतरा प्रभागामध्ये माझा प्रचार चालू आहे आणि हा प्रचार चालू असताना नागरिकांनी त्यांच्या त्यांच्या परिसरातील काही समस्या सांगितल्या, परंतु त्या सांगत असताना त्या मी सक्षम रीतीने पूर्ण करू शकते, त्या समस्या त्यांच्या दूर करू शकते हा विश्वास देखील नागरिकांनी व्यक्त केलेला आहे. आणि मला आनंद वाटतोय की दोन हजार दहा साली मी न ग्रामपंचायती निवडणूक लढले होते. ग्रामपंचायतीची निवडणूक मी मेणबत्ती या चिन्हावर लढले होते आणि त्यावेळी मी विजयी झाले होते प्रभाग क्रमांक वार्ड क्रमांक दोनमधून. आणि यावेळी देखील योगायोग म्हणावा लागेल की मेणबत्ती हे चिन्ह आज मला मिळालेलं आहे. दिसायला जरी मी येवलीशी, काम करीन सर्व शक्तीनिशी. दिसायला जरी मी येवलीशी, काम करीन सर्व शक्तीनिशी, दाखवून देईन अवघ्या जगाला प्रकाश भेदतो अंधाराला. या उक्तीप्रमाणेच मला माझ्या संपूर्ण मंचरकरांसाठी अतिशय प्रामाणिकपणे आणि पारदर्शी प्र प्रमापणे या ठिकाणी कारभार करायचा आहे. आज एवढं मोठं शहर जर माझ्यासारख्या एका सुशिक्षित महिलेच्या हातात मंचरकरांनी मोठ्या विश्वासाने दिलं असेल तर मी मंचरकरांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ नये याची दक्षता मात्र मी शंभर टक्के घेणार आहे आणि त्यांच्या सर्व समस्या मिटवण्याचा प्रयत्न करेन. आणि पुन्हा एकदा मी मंचरकरांना विनंती करेन की तुमच्या घरात गावातील तुमच्या घरातील ही कन्या आहे, ही या परिवाराची या गा शहराची सून नाही तर कन्या आहे. या कन्येला भरघोस मताचं दान देऊन तुम्ही बहुमताने विजयी करावं एवढीच विनंती.